आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजीचे. आज आळेफाट्यात कांदा आवक 27-28 हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक झाली होती. बाजारभाव सुपर क्वालिटी, सुपर क्वालिटीचे गोळे कांदे 160 रुपयापासून 180 रुपये, तर एक दोन वकले 200 रुपयांनी प्रति 10 किलो म्हणजे 16 ते 20 रुपये असे गोळे कांदे विकले गेले. सुपर मीडियम कांदे क्वालिटी बाज 140 ते 160 रुपये, गोलटा गोलटी 90 ते 130 रुपये, चिंगळी कांदे 40 ते 70 रुपये, बदले कांदे 50 ते 100 रुपये, हलके कांदे सिंगल पत्ती कांदे 110 ते 140 रुपयापर्यंत हलके कांद्यांना सुद्धा बाजारभाव आज आळेफाटा येथे पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस म्हणजे रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.